नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. सुरुवातीला बातमी, पंतप्रधानांनी चीनला जे ठणकावलंय त्याची. पंतप्रधान Narendra Modi यांनी अखेर चीनच्या वादावर आपलं मौन सोडलंय. देशाच्या जवानांचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही अशा शब्दामध्ये पंतप्रधानांनी शहीदांना आदरांजली वाहिली आहे. दरम्यान आम्ही चोख प्रत्युत्तर देण्यासाठी सक्षम आहोत असंही पंतप्रधानांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीआधी पंतप्रधानांनी चीनला कडक शब्दात सुनावलं आहे.
शांति की, पूरी मानवता के कल्याण की कामना की है। हमने हमेशा से ही अपने पड़ोसियों के साथ एक कोऑपरेटिव और फ्रेंडली तरीके से मिलकर काम किया है। हमेशा उनके विकास और कल्याण की कामना की है। जहां कहीं हमारे मतभेद भी रहे हैं, हमने हमेशा ही ये प्रयास किया है कि मतभेद विवाद न बने, डिफरेंसेस डिस्प्यूट्स में न बदले। हम कभी किसी को भी उकसाते नहीं हैं, लेकिन हम अपने देश की अखंडता और संप्रभुता के साथ समझौता भी नहीं करते हैं। जब भी समय आया है, हमने देश की अखंडता और संप्रभुता की रक्षा करने में अपनी शक्ति का प्रदर्शन किया है, अपनी क्षमताओं को साबित किया है। त्याग और तितिक्षा हमारे राष्ट्रीय चरित्र का हिस्सा है, लेकिन साथ ही विक्रम और वीरता भी उतना ही हमारे देश के चरित्र का हिस्सा है। मैं देश को भरोसा दिलाना चाहता हूं, हमारे जवानों का बलिदान व्यर्थ नहीं जाएगा। हमारे लिए भारत की अखंडता और संप्रभुता सर्वोच्च है और इसकी रक्षा करने से हमें कोई भी रोक नहीं सकता।
इस बारे में किसी को भी जरा भी भ्रम या संदेह नहीं होना चाहिए। भारत शांति चाहता है, लेकिन भारत उकसाने पर हर हाल में यथोचित हर हाल में यथोचित जवाब देने में सक्षम है। और हमारे दिवंगत शहीद वीर जवानों के विषय में देश को इस बात का गर्व होगा कि वे मारते मारते मरे हैं।
याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, पंतप्रधानांनी कोरोनाच्या संदर्भातली बैठक बोलावली होती, पण दोन मिनिटं उभं राहून शहीदांना आदरांजली वाहण्यापूर्वी त्यांनी जे छोटेखानी संबोधन केलं त्यात त्यांनी थेट इशारा दिला.
बरोबर आहे, ज्या पद्धतीने बघितलं जात आहे की भारत आणि चीनचा संघर्ष आहे, तीव्र संघर्ष झालेला आहे आणि ज्यामध्ये भारताचे वीस जवान शहीद झालेले आहे, सोबतच चीनचे देखील ज्या पद्धतीने जवान शहीद झाले याची संख्या पासष्टच्या जवळपास आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती चीनचा जो दुप दुटप्पीपणा आहे तो देखील समोर येतोय. भारताच्या जमिनी भारतामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतोय, त्याचा अशा प्रकारचा कुठलाही प्रयत्न खपवून घेतला जाणार नाही, एक प्रकारचा इशारा पंतप्रधान Narendra Modi यांनी दिलेला आहे. आणि त्या पद्धतीनं विरोधकांची मागणी होत होती की कुठेतरी खडे बोल हे चीनला सुनवावे, तर त्याच पद्धतीने पंतप्रधान Narendra Modi यांनी हे चीनला खडे बोल सुनावलेले आहे. त्यानंतर हे दोन मिनिटं मौन राहून जे शहीद झालेले आहेत भारतीय जवान सैनिक शहीद झालेले आहेत त्यांना त्यांनी आदरांजली व्यक्त केलेली आहे. आणि त्यानंतर त्यांची जी महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांची जी कोविडच्या संदर्भात, कोरोना व्हायरसच्या संदर्भात जी व्हिडिओ कॉन्फरन्स सुरू झालेली आहे. आणि या आजच्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये जवळपास सहा राज्यांना बोलण्याची संधी मिळणार आहे. जवळपास पंधरा राज्यांची आज बैठक होणार आहे. आजचा हा दुसरा टप्पा आहे. या दुसऱ्या टप्प्यामधून ज्या राज्यांमध्ये सगळ्यात जास्त कोरोना संक्रमण आहे त्या राज्यांचा समावेश आजच्या बैठकीत करण्यात आलेला आहे. आणि कुठेतरी कोरोनाची लढाई लढताना चीन सोबतही दोन हात करण्याची तयारी भारताने केलेली आहे. मिलिंद.
प्रशांत, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे सीमेवरच्या घडामोडींमुळे दोन्ही देशांमधला तणाव अधिक वाढलेला आहे.
चीननं नेहमीप्रमाणे कागाळ्या सुरूच ठेवलेल्या आहेत आणि कांगावा सुरू केला आहे की भारतीय सैनिक आमच्या हद्दीत घुसून आले होते. पण ही गोष्ट चीन साळसूदपणे विसरतोय की दोनही देशांमधला टोकाला गेलेला तणाव कमी करण्यासाठी लष्करी पातळीवरची बोलणी ठरलेली होती आणि ही बोलणी करण्यासाठी भारतीय जवान हे पुढे गेले होते आणि त्याच वेळेला चीनच्या भ्याड सैनिकांनी नामर्दपणानं भारतीय सैन्यावरती हल्ला केला. आणि असं बोललं जात आहे की प्रत्यक्षात गोळी चाललेली नाही असा दावा केला जातोय, मात्र लोखंडी शिगा, काठ्या आणि अन्य काही गोष्टींच्या माध्यमातून भारतीय सैनिकांवर हल्ला केला गेला. अशा प्रकारचा कुठलाही हल्ला अपेक्षित नव्हता, पण या हल्ल्याला भारतीय सैनिकांनी चोख प्रत्युत्तर दिलं आणि चीनच्या सैनिकांना समजेल अशा भाषेत त्यांना उत्तर देण्यात आलं. आणि आता वळूयात कोरोनाच्या संदर्भातल्या काही बातम्यांच्याकडे. महिन्याभरापासून भारत चीन वाद सुरू आहे, पण यातच देशात कोरोनानं सुद्धा कळस गाठलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती देशभरातली काही महत्त्वपूर्ण आकडेवारी समोर आली. प्रामुख्यानं महाराष्ट्राचा जर का विचार केला तर विरोधी पक्षनेत्यांनी आरोप केल्यानंतर सरकारनं मृत्यूच्या संदर्भातले काही नवीन आकडे जाहीर केले आणि त्याच वेळेला तातडीनं हे स्पष्ट करण्यात आलं की कोणत्याही परिस्थितीत आकड्यांची लपवाछपवी केली जाणार नाही. पण राज्याचे मुख्य सचिव अजय मोहिता यांनी म्हटलंय की कोरोनामुळे मृत्यू झालेल्यांची आकडेवारी अद्ययावत केल्यानंतर ती सार्वजनिक केली जाईल असं त्यांनी म्हटलंय.
The minute we started doing the reconciliation, a lot of guesswork started. Somebody said four hundred, some people gave me ten, some a lot of people have given a lot of figures. That's why we are doing a reconciliation. We will do the reconciliation, whatever is the exact figure. Today I cannot say till those figures are finally reconciled. There's a whole team working on it. The minute the figures are reconciled, whatever may be the exact figure will be put out in public domain with the details. We have nothing to hide on these issues. Let us see the nature of this disease. The nature of this disease is such that seventy-five to eighty percent remain asymptomatic and therefore they get discharged on the tenth day. However, when they get discharged on the tenth day, my complete administration and the whole institution that is working for this is so busy in day-to-day tracking, tracing, treatment, moving people to hospitals and things like that. We continuously do our reconciliation exercises. So when we did our reconciliation exercise, we found that there are people who have been discharged but not put on the database. We put it out there.
आणि आता राज्यातल्या विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यभरातल्या विद्यार्थ्यांसाठी ई शिक्षण सुरू करण्याचा निर्णय झालेला आहे. शैक्षणिक वर्षाचं नुकसान टाळण्यासाठी सरकारनं अशा प्रकारचा निर्णय केला आहे. ई शिक्षण घेण्यामध्ये काही अडचणी येत असतील तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांना दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या माध्यमातून शिक्षण द्यायला सुरुवात केली जाणार आहे. शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी ही माहिती दिली आहे.
विद्यार्थ्यांचं शालेय शैक्षणिक वर्ष आता सुरू झालेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड ताई. काय नेमकं असणार आहे शिक्षण कसं, कारण कोरोनाचा संसर्ग अजूनही सुरूच आहे, संपलेलं नाही आहे संकट, विद्यार्थी कसे शिकणार, त्यांचं शैक्षणिक वर्ष कसं सुरू राहणार?
नाही, आपल्यालाही माहिती आहे की सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण पंधरा जूनला जे आहे ते विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष सुरू करत आहोत आणि विदर्भामध्ये सव्वीस जूनला आपण सुरू करत आहोत आणि त्याप्रमाणे आपण दोन तीन तऱ्हेने आपण सुरू करत आहोत. एक तर असं आहे की ज्या ठिकाणी ग्रीन झोन आहे अशा ठिकाणी आपण फिजिकली शाळा सुरू करता येतील का या दृष्टिकोनातून आपण स्कूल मॅनेजमेंट कमिटीला त्याचे पूर्ण अधिकार दिलेले आहेत. त्याचबरोबर तिथली ग्रामपंचायत, ग्राम कोरोना प्रतिबंधक समिती आणि तिथले असलेले कलेक्टर, तिथले असलेले सी ओ या शासकीय यंत्रणा आणि तिथली स्कूल मॅनेजमेंट यांनी त्या ठिकाणचा निर्णय घ्यायचा आहे की अशा कोणत्या ठिकाणी आहे ज्या ठिकाणी पटसंख्या कमी आहे आणि तेही सुरू करत असताना आपण हायर वर्गापासून करत आहोत, जे नववी, दहावी आणि बारावीचे विद्यार्थी आहेत त्यापासून आपण सुरू करत आहोत आणि मग टप्प्याटप्प्याने सहावी ते आठवी आणि पुढे मग तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना आपण घेत आहोत. सध्या पहिली दुसरीचा आपण त्याच्यानंतर खूप नंतर खूप विचार करणार आहोत. सध्या आपला हायरपासून विचार आहे आणि म्हणून त्या तऱ्हेने आपण फिजिकली शाळा सुरू करू शकतो का आणि ते करत असताना स्कूल मॅनेजमेंट कमिटीने काय करायचं आहे, ग्रामपंचायतने काय करायचं आहे, जिल्हा परिषदने काय करायचं आहे, अशा तऱ्हेचे आपण पूर्णपणे त्यांना गाईडलाईन्स दिलेले आहेत की मग ते फिजिकल डिस्टन्स असेल, मास्कच्या संदर्भात असेल, शिफ्टमध्ये करायचं आहे का, इव्हन ऑड करायचं आहे का, ते करत असताना क्लासमध्ये एका बेंचवरती एकच विद्यार्थी बसेल का, येत असताना त्यांनी घरून काय काय सामान घेऊन आलं पाहिजे, या सगळ्या तऱ्हेचं आपण स्कूल मॅनेजमेंट कमिटीला सांगितलेलं आहे आणि त्यांनी ते मेसेज पॅरेंट्सना आणि मुलांना कन्वे करायचं काम करायचे. त्या तऱ्हेने आपण फिजिकली शाळा सुरू करतो. आणि दुसरा जो मुद्दा आपण सुरू करत आहोत, ज्या ठिकाणी रेड झोन आहेत आणि ज्या ठिकाणी आता शाळा फिजिकली सुरू करणं शक्य नाही अशा ठिकाणी आता आपण ऑनलाईनच्या माध्यमातून शिक्षण सुरू करत आहोत. आणि आपण बघितलं की मधल्या काळामध्ये अँड्रॉइड फोनच्या माध्यमातून किती ठिकाणी अँड्रॉइड फोन आहेत ते आम्ही माहिती घेतली आणि त्यामुळे आम्हाला कळलं की काही ठिकाणी साठ टक्के, काही ठिकाणी पासष्ट टक्के, काही ठिकाणी चाळीस टक्के असे फोन आहेत. मग आम्ही दुसरा पर्याय शोधायला सुरुवात केली आणि आम्हाला दुसरा पर्याय हा टेलिव्हिजन वाटला, जो नव्वद टक्के लोकांच्या घरापर्यंत आहे आणि पंच्याण्णव टक्के लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर रेडिओ आम्हाला असं वाटलं की या प्रत्येक घरामध्ये रेडिओ हा आहेच आहे. आणि म्हणून मग आम्ही इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्ट मिनिस्ट्रीला त्या संदर्भामध्ये सातत्याने पाठपुरावा आमचा चालू आहे, मी स्वतः केलेला आहे.
पालकांकडून एक खूप मोठ्या तक्रारी येत आहेत, खास करून मुंबई आणि महानगर प्रदेशामध्ये, पुण्यामध्ये सुद्धा शाळेमध्ये विद्यार्थी जात नाही आहेत, शाळेमध्ये शिक्षण होत नाही आहे, तरी देखील अनेक शाळा विद्यार्थ्यांच्या पालकांकडनं शाळेची फी घेण्यासाठी सतत आग्रही करतात, त्यांच्याकडनं फी देण्यासाठी आग्रही करतात.
नाही, माझं माझं म्हणणं याच्यामध्ये असं आहे की आपण आम्ही सांगितलेलं आहे की आपण फी वाढवू नये यावर्षी. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की फी जर एखादा पालक देऊ शकत नसेल तर दुसरी भूमिका अशी आहे की तीन महिन्यानंतर फी घ्यावी. परंतु त्याच्यामध्ये संस्थांचं म्हणणं असं होतं की आम्ही शिक्षकांना पगार देऊ शकत नाही, त्यामुळे हे शिक्षक, पालक आणि संस्था ह्या सर्वांनी एकत्र येऊन, कारण ही परिस्थिती असाधारण अशी परिस्थिती, आव्हानात्मक परिस्थिती, अशा वेळेला माणुसकीचं दर्शन देऊन एकमेकांना सहकार्य द्यावं आणि या माध्यमातून आपला प्रयत्न असला असला पाहिजे की जेणेकरून आता जसं पी टी एने समजा एखादं ठरवलं की एखाद्या फी कमी करायची तर पी टी एला पूर्ण अधिकार आहे आपल्या फीज रेग्युलेशन ॲक्टच्या अंतर्गत, तर त्यांनी तो निर्णय घ्यावा आणि त्याप्रमाणे आपल्या संस्थांना ते मान्य करावं लागेल.
त्यामुळे ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट सांगितली की पी टी एला अधिकार आहे फीच्या संदर्भातला आणि ती गोष्ट शाळेच्या प्रशासनाला मान्य करावी लागेल. वळूयात पुढच्या बातमीकडे. मुख्यमंत्र्यांच्याकडून निसर्ग चक्रीवादळाच्या मदतीचा आढावा घेण्याचं काम सुरू झालेलं आहे. मंगळवारी नुकसानग्रस्त भागाची केंद्रीय पथकानं पाहणी केली आणि त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या भागाचा पुन्हा एकदा आढावा घेतलाय. प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, काय अधिक माहिती आहे?
मिलिंद, आताच मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज कोकणाच्या चक्रीवादळ भागाचा पुन्हा एकदा आढावा घेतला. या ठिकाणी प्रशासनाने जी मदत या ठिकाणी सुरू केलेली आहे त्या मदतीचा सध्या काय परिस्थिती आहे हे जाणून घेतली आणि मोठा जो निधी अजून देणं बाकी आहे तो निधी लवकरात लवकर या ठिकाणी दिला जाईल. कालच आपण जर पाहिलं तर केंद्रीय पथक जे आहे ते या ठिकाणी येऊन त्याची सर्व पाहणी केली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी एकूण सर्व परिस्थितीचा पुन्हा आढावा घेतला. या ठिकाणी सुनील तटकरे असतील, पालकमंत्री अदिती तटकरे असतील यांनी कोकणवासियांना मोठी मदत आणखी मिळणं गरजेचं आहे अशी माहिती या ठिकाणी सांगितली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी देखील या ठिकाणी मोठी मदत जी आहे ती अजून कोकणवासियांना या ठिकाणी केली जाईल हे स्पष्ट केलं आहे.
प्रफुल्ल, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. पुण्याच्या कोरोनाबाधित मध्यवर्ती बाजारपेठांमध्ये दुकानं तीन महिन्यांनंतर पुन्हा एकदा सुरू झालेत. त्यामुळे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर तब्बल सहा हजार व्यापाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि याचाच बोहरी आळीतून सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
गेले तीन महिने लॉकडाऊन असल्या पुण्यातल्या सगळ्या ज्या पेठा आहेत मध्यवर्ती भागातल्या त्या आज अखेर खुल्या करण्यात आलेल्या आहेत. कारण शहरातील प्रतिबंधित क्षेत्रांची फेररचना करण्यात आली आणि सगळं मायक्रो झोनिंग करून हे खास व्यापाऱ्यांसाठी या सगळ्या पेठा त्यामुळे पुण्यातली ही वर्ल्ड फेमस ज्याला आपण म्हणू शकतो बोहरी आळी अखेर ही खुलली गेलेली आहे. या बोहरी आळीचं वैशिष्ट्य म्हणजे इथं सगळ्या प्रकारची दुकानं आहेत. तब्बल सातशे दुकानं आहेत. म्हणजे कटलरी असेल, डेकोरेशन असेल किंवा इतर काही होलसेलचं जे मार्केट आहे हे पुण्यातलं मेन होलसेल मार्केट आहे. इथूनच या मार्केटमधूनच सगळा माल जो आहे शहराच्या इतर भागात पुरवठा केला जातो. पण गेली तीन महिने म्हणजे तब्बल त्र्याण्णव दिवस ही सगळी मार्केट बंद होती. त्यामुळे इथल्या लोकांची व्यापासमार उपासमार होत होती. हे सगळे व्यापारी भवानी पेठेत राहिला. भवानी पेठ हा पुण्याचा हॉटस्पॉट होता कोरोनाचा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तिथं अजून पेशंटची संख्या तशी कंट्रोलमध्ये असली तरी पण कमी झालेली नाही. तरी पण ह्या सगळ्या व्यापाऱ्यांचं म्हणणं होतं की आमची सगळी दुकानं उघडी यावीत आणि ही सगळी दुकानं त्यांची ह्या सगळ्या एरियात होती, म्हणजे ह्या पेठा भागात. म्हणून ही सगळी अखेर अजितदादांनी सगळ्या प्रशासनाला सूचना केल्यानंतर ही सगळी मायक्रो झोनिंग करून ही दुकानं उघडण्यात आलीत. तब्बल तीन महिन्यांनी दुकानं उघडलीत, पण यांना काही नियम घालून देण्यात आलेत. अल्टरनेटिव्ह दुकानं उघडणार आहेत. आज इकडल्या साईडची बंद आहेत तर इकडल्या साईडची चालू असणार आहेत, म्हणजे जेणेकरून सोशल डिस्टन्स पाळता येईल. पण एरवी या गल्लीमध्ये तुम्हाला सांगतो पाय ठेवायलाही जागा नसते, त्यामुळे इथं गर्दी होऊ शकते. म्हणूनच सध्या अल्टरनेट डेज सगळे दुकानं सुरू करण्यात. आपल्यासोबत या बोहरी आळीचे दुकानदार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत शहा म्हणून. आपण मला सांगा, तीन महिन्यानंतर लॉकडाऊन अखेर तसं पाहिलं तर प्रतिबंधित क्षेत्र इथं अजून पेशंट आहेत या सगळ्या पेठांमध्ये, तरी पण अखेर तुमच्या मागणीनुसार ही दुकानं उघडी करण्यात आता सोशल डिस्टन्स पाळण्याची जबाबदारी तुमची असणार आहे.
हो, येस येस
तुम्ही खात्री द्याल प्रशासनाला?
आम्ही सगळी आम्ही सगळी व्यवस्था केलेली आहे तशी. पण आज कसं होतंय, सकाळपासून आम्ही फिरतोय इथं या अख्ख्या एरियात आणि सगळ्यांना सूचना देतोय. इवन दो आता एक पोलिसांचा राऊंड पण होऊन गेला, इथले पी आय ते सगळे आता येऊन गेले सगळे, आणि त्यांना पण आम्ही बोललोय सगळं. आणि जे चुकीचे लोक दुकान उघडतात त्यांना पण आम्ही प्रतिबंध करतो, त्यांना नकार देतो की तुम्ही दुकान एक पी वन पी टू असल्यामुळे पी वन बाजूची उघडा, पूर्व बाजूची उघडा, पश्चिम बाजूची उघडू नका. हे सगळं आम्ही करत आलोय. आता शंभर टक्के आम्ही सोशल डिस्टन्सिंग पाळायचा प्रयत्न करतोय, त्यामुळेच आम्ही इथं फिरतोय सगळीकडे.
हो, कारण आता तुम्ही सगळे व्यापारी बहुतांश भवानी पेठेत राहता, तर तिकडे हा गुलटेकडी market तिकडली परिस्थिती अजून तशी आटोक्यात आहे नाही, काय परिस्थिती?
भवानीपेठ किंवा गुलटेकडी market market yard market yard कसं आहे की काही काही एरिया जे पॉकेट जे आहेत ते सगळे प्रॉब्लेम आहेच, पण जिथं आत्ता आम्ही जिथं राहतोय, समजा मी स्वतः नानापेठेत राहतो किंवा आमचे हे जे उपाध्यक्ष आहेत, हे आमचे उपाध्यक्ष पावसात, ते सुद्धा राहायला गुलटेकडी मार्केट यार्डात आहे. मधला जो रोड आहे डायस प्लॉट, तो फक्त बंद आहे, पण बाकी सगळंच उघडं आहे. बाकी बराचसा एरिया त्यांनी ओपन केलेलाच आहे, त्यामुळे तो प्रश्न नाही आहे.
म्हणजे थोडक्यात खास व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी ही सगळी दुकानं उघडण्यात आलेली आहेत. त्यामुळे इथून पुढची जबाबदारी जी आहे या व्यापाऱ्यांची आहे. जवळपास अठरा पेठ आहेत, त्यातल्या पंधरा पेठा सलग तीन महिने बंद होत्या. आता आपण जी उभा होती शुक्रवार पेठ आहे, त्याच्या इकडची रविवार पेठ आहे, त्याच्या पलीकडे बुधवार पेठ आहे, नंतर इकडे भवानी, त्याच्या पलीकडे आणखीन खाली भवानी पेठ कॅम्प एरिया, असा सगळा जो मध्यवर्ती भाग आहे पुणे शहराचा तो गेली तीन महिने लॉकडाऊन होतं. अखेर तीन महिन्याच्या लॉकडाऊननंतर हा परिसर उघडलेला आहे. पण याचा अर्थ असा नाही की इथले पेशंट कमी झालेले नाही आहेत, पण नियंत्रणात आहे असं पालिकेचं म्हणणं आहे. पण तरी पण खास व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी ही सगळी दुकानं उघडली गेली आहेत. आता इथून पुढची जबाबदारी ही सगळी व्यापाऱ्यांचीच आहे इथलं सोशल डिस्टन्स पाळण्याची, कारण गर्दी झाली तर पुन्हा स-, कोरोना संक्रमण वाढू शकतं. त्यामुळे व्यापाऱ्यांनी होता येईल तेवढं प्रशासनाला सहकार्य केलं आणि सोशल डिस्टन्स पाळलं, ग्राहकांनी त्याला साथ दिला तर निश्चितच पुण्याचा व्यवहार जे आहे दैनंदिन ते सुरळीत होऊ शकतात. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह चंद्रकांत फुंदे, न्यूज एटीन लोकमत, पुणे.
यासोबतच आपण बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर अन्य काही महत्त्वाच्या बातम्या. आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत. आता अन्य काही बातम्या. वाशिम जिल्ह्यातील शेतकरी आता मसाला पीक असलेल्या हळदीकडे वळलाय. यावर्षी जिल्ह्यामध्ये तीन हजारपेक्षा जास्त हेक्टरवर हळदीची लागवड होते आहे. सर्वाधिक क्षेत्रामध्ये रिसोडमध्ये ही लागवड होते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर गोमाशे यांनी.
वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बहुतांशी पारंपरिक पीकच घेत होते. मात्र जे प्रमुख पीक असलेल्या सोयाबीनपेक्षा मसाला वर्गीय हळदी पिकाला जास्त उत्पादन तसेच भाव मिळत असल्याने जिल्ह्यातील अनेक शेतकरी या हळदी पिकाकडे वळले आहे. जिल्ह्यामध्ये यावर्षी तीन हजारहून अधिक हेक्टरवर हळद पिकाची पेरणी होणार आहे. या हळदीला मशागत खर्चही कमी येत असून बाजारातही चांगला दर मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांचं अर्थकारणही चांगलं जमत असल्याने शेतकऱ्यांनी या मसाला वर्गीय तसेच आयुर्वेदिक गुण असलेल्या हळदी पिकाला महत्त्व दिल्याचं दिसत आहे. Kishor Gomashe, news eighteen Lokmat, Washim.
तिकडे जळगाव जिल्ह्यामध्ये हतनूर धरण आणि विहिरीच्या पाण्यावर जे शेतकरी अवलंबून आहेत त्या शेतकऱ्यांनी केळीची लागवड केली आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून पाऊस चांगल्या पद्धतीनं पडल्यानं कोरडवाहू शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. पावसाचं पाणी जमिनीमध्ये खोलवर गेल्यानं शेतकरी आता पेरणीसाठी सज्ज झालाय. तर चोपडा तालुक्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार हेक्टरमध्ये ज्वारी, मूग, मका, बाजरी, तीळ, सोयाबीन आणि कापूस या पिकांची पेरणी केली आहे. या पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले.
बागायती शेती ज्यांच्याकडे पाणी आणि अखनूर धरणाचं कालवाचं पाणी असे लोकांनी पच्चीस मेपासून पेरणीचे काम सुरू केले होते. आता जळगाव जिल्ह्यामध्ये गेले दोन तीन दिवसापासून मुसळधार पाऊस असल्यामुळे जे कोरडवाहू शेती आहे अशी कोरडवाहू शेती यांनाही पेरणीचा वेग आलेला आहे. आता जे कोरडवाहू शेती होती त्या लोकांनीही आता लागवडीचे काम सुरू करण्यात आलेले आहे. तसेच चो जळगाव जिल्ह्यातील चोपडा या गावामध्ये अठ्ठेचाळीस हेक्टरमध्ये कापूस, तूर, मूंग, ज्वारी, मक्का, हरभरा असे पिकांची लागवड करण्यात येत आहे. तसेच ज्या कोरडवाहू शेती होती ते शेतकरी आता आनंदित आहे आणि या पावसामुळे नदी नालेही वाहू लागले. Imtiaz Ahmed, news eighteen Lokmat, Bhusawal.
आणि एक वेगळी बातमी, कृषी मंत्री दादा भुसे यांनी मशागतीच्या कामात काही शेतकऱ्यांना मदत केल्याची दृश्य समोर आली आहेत. मालेगावमध्ये मशागतीच्या कामात दादा भुसे एका शेताच्या बाजूनं जात होते, त्यावेळेला शेतकरी नांगरट करताना दिसले. मशागतीची कामं सुरू होती वेगवेगळ्या शेतांमध्ये आणि दादांनी या शेतकऱ्याला थोडा मदतीचा हात दिला. गेल्या काही पाऊस काळापासून इथे पाऊस बऱ्यापैकी पडलाय. बब्बू शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. बब्बू, काय अचानक झालं की दादा शेतात उतरले आणि नांगर हाती घेतला?
गेल्या काही दिवसापासून मालेगाव शहर परिसरात सलग पाऊस होतोय, दमदार पाऊस झालेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा उत्साह वाढला आहे आणि मशागतीबरोबर पेरणीलाही सुरुवात झालेली आहे. आज दादा भुसे आपल्या जो त्यांचा जो मतदारसंघ आहे त्या भागात आज पाहणी करण्यासाठी गेले असता त्यांना एक शेतकरी शेतीची मशागत करत असताना दिसले. त्याच्यामुळे शे-, दादा भुसे देखील हे एक शेतकरीच आहे, त्याच्यामुळे त्यांच्यातला शेतकरी जागा झाला आणि त्यांनी थेट त्या शेतात जाऊन त्या शेतकऱ्याच्या हातातून ते नांगर घेतलं आणि मशागतीच्या कामाला लागले. त्याच्यामुळे सर्व परिसरातले जे शेतकरी आहेत त्यांना हा तो त्या दादांचा हा रूप पाहून, दादा भुसेंचा हा रूप पाहून थोडंसं काही चकित पण झाले आणि आनंदही वाटला.
बब्बू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आत्मनिर्भर भारत मोहिमेच्या अंतर्गत वेगवेगळ्या कल्पना राबवल्या जात आहेत. पुण्यामध्ये प्रादेशिक परिवहन कार्यालयाजवळच्या पेट्रोल पंपावर असाच एक उपक्रम राबवला जातोय. वाहन चालकांना त्यांच्या दुचाकी किंवा चारचाकीमध्ये स्वतः इंधन भरण्याची संधी देण्यात आली. सॅनिटायझरचा वापर करून आपल्याला हवं तेवढं पेट्रोल आणि डिझेल रोख किंवा कार्डानं पैसे कर्मचाऱ्यांच्याकडे देऊन भरून घेता येतात. पंपावर अनेक वेळेला कमी इंधन भरलं जातं किंवा अधिकचे पैसे घेतले जातात अशी तक्रार अनेकदा येते आणि याच पार्श्वभूमीवर पुणेकरांनी या वेगळ्या उपक्रमाचा अनुभव घेतला.
प्रेस करून हे लॉक करा.
तेव्हा एक वेगळा अनुभव पुणेकरांच्या करता. यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज एटीन लोकमतवर सुरूच राहील.